हॅलो.
हॅलो.
हां, रामराजे दादा बोलतात का?
हो बोलतोय, बोला.
हो, नमस्कार. जय टायगर, जय शिवराय, जय भीम, जय वाल्मिक, जय शिवलाल. मी सोनू बोलतोय कर्नाटकवरून. तुमचे जे व्हिडिओ बघितले यूट्यूबवरती
हा, जय महाराष्ट्र. बोला बोला.
खूप छान आहेत. असंच गोरगरिबांना हेल्प करत राहा.
हो, कुठून बोलताय?
माझ्याकडून मी कर्नाटक.
हो का, काय नाव म्हणले?
हां, मी सोनू, सोनू वाकोडे.
बर, बोला ना, कुठला व्हिडिओ बघितला?
का मी यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिले तुमचे, रात्री पाहिले.
बर
रात्री म्हणजे आपण कॉल लावा म्हणलं, रात्री तुम्ही कुठे झोपले असते म्हणून रात्री 12 वाजता बघत होतो यूट्यूबचे व्हिडिओ.
बर बर
तेच ते टायगर ग्रुपचे आमचे व्हिडिओ बघत होतो ना, तर मग तुमचे बघितलो.
बर बर बर.
बरं, असंच करत राहा.
<laughs> आवडले ना तुम्हाला?
काय अडचण आली की हा, नाही नाही, काय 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 म्हणलं?
आवडले का म्हणलं?
हो, आवडले हो. खूप खूप छान करताय काम.
हम्म, हम्म, हम्म.
Thank you so much. माझ्याकडून आणि माझ्या माझ्या फॅमिलीकडून धन्यवाद खूप तुम्हाला.
का धन्यवाद कशासाठी?
नाही, असं करताय म्हणल्यावरती कोण, अरे आमचे जवळचे करत नाही ना एवढे हेल्प. ते तुम्ही करताय म्हणलं एक एक कॉलवर तुमचं मॅटर वगैरे काय असू दे, काय सॉल्व्ह होतं की.
बर बर बर. <laughs> बर बर, काय हरकत नाही. हां, तुम्हाला, हो तुम्हाला, हो 100% करा.
ठीक आहे, ठीक आहे. नंबर सेव्ह करून घ्या, सोनू वाकोडे म्हणून. मी पण काय अडचण आली की कॉल करतो साहेब तुम्हाला.
हं?
ओके.